शहरापासून जवळच असलेल्या आगडाव येथील श्री क्षेत्र कालभैरव देवस्थान इथं आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तब्बल अडीच हजार किलो आंब्यांचा आमरस महाप्रसाद तयार करण्यात आला. पंधरा हजार भाविक लाभ घेतील अशी माहिती देवस्थानाने दिली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आमरस महाप्रसादाचं आयोजन पहिल्यांदाच होत आहे. विशेष म्हणजे सर्व अडीच हजार किलो केशर आंबे असून त्यामध्ये सहाशे लिटर दूध टाकण्यात आलं. आगडगाव येथे दर रविवारी आमटी भाकरीचा महाप्रसाद असतो. हा प्रसाद परिसरात प्रसिद्ध आहे. तर या उन्हाळ्यामध्ये आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. त्यासाठी भाविकांनी लाखो रुपयांची देणगी दिल्याचं देवस्थानचे अध्यक्ष बलभीम कराळे यांनी सांगितलेलं आहे. श्री क्षेत्र कालभैरव देवस्थानामध्ये आमरसाच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आगडगाव येथील श्री क्षेत्र कालभैरव देवस्थान इथं हा महाप्रसाद आयोजित करण्यात आला असून अडीच हजार किलो आंब्यांचा आमरस इथं तयार करण्यात आला. पंधरा हजार भाविक लाभ घेतील अशी माहिती देवस्थानाने दिली असून एवढ्या मोठ्या प्रमाणात आमरस महाप्रसादाचं आयोजन पहिल्यांदाच होत आहे. यासाठी सर्व अडीच हजार किलो केशर आंबे असून त्यामध्ये सहाशे लिटर दूध टाकण्यात आले.
जवळजवळ दोन हजार पाचशे किलो आंबे या ठिकाणी आपण या ठिकाणी विकतही घेतले. एका व्यापारी आहे त्यांनी पाच कॅरेट या ठिकाणी दिले. काही शेतकऱ्यांनी आज या, या अशाच भावात म्हणजे त्यांच्या सवलतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिले. असा जवळजवळ तीन हजार किलो आंब्याचा रस या ठिकाणी आमरस म्हणून आज तयार केला गेला आणि हा आमरस या ठिकाणी भक्तांना मिळावा. बनवताना मात्र यामध्ये केशर टाकलेला आहे, सहाशे लिटर दुधाचा वापर केलेला आहे आणि दूध आमरस अशा पद्धतीने हा जवळजवळ नऊ पातेले आहेत, म्हणजे नऊशे या ठिकाणी लिटर अशा प्रकारचा असेल.